नमस्कार सर्वांना. आज आपण पीएम विश्वकर्मा योजना या योजनेबद्दल सविस्तर आणि योग्य माहिती घेणार आहोत. तर जेही लोक आहेत ज्यांना पीएम विश्वकर्मा योजना काय आहेत, याचे काय काय फायदे आहेत, भरपूर साऱ्या लोकांना याबद्दल माहिती नाहीये. त्यामुळं या लोकांना एवढा मोठी संधी चालून आलेली आहे, त्या संधीचा फायदा घेता येत नाहीये. 15,000 रुपये त्यामधून भेटत आहेत आणि 5 दिवसाच्या ट्रेनिंगचे 500 रुपये रोजाप्रमाणे तुम्हाला पैसे सुद्धा भेटत आहे. आणि याचा जिल्हानिहाय ट्रेनिंग सुद्धा सध्या सुरू आहेत आणि याच्यासाठी तुम्हाला टूल किट सुद्धा भेटणार आहेत आणि त्याच्यासाठी 15,000चं कुंपण सुद्धा भेटत आहेत. त्यानंतर तुम्हाला 1.5 लाखाचं लोन 5% वार्षिक दरानुसार तुम्हाला भेटत आहे. एवढं मोठं संधी पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत सुरू आहे. तर हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विश्वकर्मा योजना सुरू केलेली आहे. त्या विश्वकर्मा योजनेचा ज्याही लोकांनी फॉर्म भरलेला नसेल किंवा ज्याही लोकांनी फॉर्म भरलेला असेल, अशा सगळ्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला या योजनेबद्दल माहिती होईल आणि तुम्ही लवकरात लवकर तुमचा फॉर्म भराल. बघा, वेगवेगळ्या जाती आहेत, आपल्या पोट जाती आहेत, तर अशा सगळ्यांसाठी सरकारने पीएम विश्वकर्मा योजना म्हणजेच लाभार्थी गरजू लोकांसाठी ही योजना सुरू केली की जेणेकरून त्यांना त्यांचा रोजगार, त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत होईल. आणि त्यासाठीच ही योजना पूर्ण जेवढे पण काही आपल्या जाती प्रवर्ग आहेत त्या सगळ्यांसाठी ही विश्वकर्मा योजना सुरू केली आहे की त्यामुळं तुम्ही कुठल्याही जाती असलाल, कुठल्याही धर्मात असाल तरी तुम्ही विश्वकर्माचा योजनेचा फॉर्म भरू शकता. आता या योजनेचा लाभ कसा भेटतो आणि या योजनेचा लाभ काय भेटतो बघा, तुम्ही कुठल्याही कास्टमध्ये असो तुम्हाला हा विश्वकर्माचा फॉर्म जवळच्या सीएससी केंद्रामध्ये जाऊन भरायचा आहे. तुमची खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी त्याची माहिती आणि लिंक सुद्धा देणार आहे, ती सुद्धा तुम्ही बघा. पीएम विश्वकर्मा योजना या योजनेअंतर्गत जेव्हा तुम्ही फॉर्म भरला, फक्त शिलाई मशीन, ज्याही लोकांनी शिलाई मशीनचे फॉर्म भरले त्या लोकांना ही योजना बंद आहे. शिलाई मशीनचे ज्याही लोकांनी फॉर्म भरले तर शिलाई मशीनचे सध्या स्थगिती दिली आहे. बाकी सगळे जेवढे काही सुतार, लोहार, धोबी, चांभार, लोहार, न्हावी जेवढे काही ट्रेड आहे ते सगळे मोकळे आहेत. आणि हे फक्त त्याही प्रवर्गातील लोकांसाठी नाही, सगळे प्रवर्गाचे लोक, स्त्री पुरुष सगळे याला पात्र आहे. तर पीएम विश्वकर्मा योजना ही सगळ्यांसाठी खूप उपयुक्त आणि चांगली योजना आहे, ही सरकारने राबवली आहे. त्यामुळं जेवढे काही स्त्री पुरुष असेल, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा. बघा, शिलाई मशीन सोडून ही योजना सगळे काही ट्रेड आहे बाकीचे चालू आहेत. आणि तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल की मी धोबी नाहीये, मग मी कसा फॉर्म भरू, तुम्ही कोणत्याही कास्टच्या असू द्या तरी तुम्ही कोणत्याही ट्रेडचा फॉर्म भरू शकता. तुम्हाला ते शिकवणार आहे, त्यामुळे तुम्हाला येत असेल नसेल तरी त्याचं टेन्शन घेऊ नका. तुमची 5 दिवसीय तिथं ट्रेनिंग होणार आहे. पहिल्या दिवशी तुमचं व्हेरिफिकेशन वगैरे सर्व डॉक्युमेंट क्लिअर केलं जाईल. तिथे तुमचं आधार व्हेरिफिकेशन थंब देऊन केलं जातं, त्याच्यामुळे ओरिजिनल आधार कार्ड घेऊन तिथं पहिल्या दिवशी जावं लागतं. त्याच्यानंतर 5 दिवस ट्रेनिंग असते. 5 दिवस तुम्हाला तिथं ट्रेनिंग देतात, त्याच्यामुळे ट्रेनिंगचं टेन्शन घेऊ नका. मला ह्या ट्रेडचं माहित नाही, मला हे योजनेचं काही माहित नाही, तुम्ही काही माहित नसलं तरी चालेल, तुम्ही बिंदास फॉर्म भरा. कसा आहे त्या 5 दिवसाचं तुम्हाला 500 रुपये रोजाप्रमाणे तुम्हाला हजेरी भेटते. त्यानंतर ती 5 दिवस झाल्यानंतर तुम्हाला तो ट्रेड जो केलेला आहे, तुम्ही ज्या ट्रेडचं तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या ट्रेडचं साहित्य घेण्यासाठी तुम्हाला 15,000 रुपयाचं कुपन भेटतं आणि तुम्ही कुठेही ते मोडू शकतात. कुठेही त्या ज्या शॉपमध्ये जाऊन तिथं तुम्ही ते मोडू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला 1.5 लाखापर्यंत तुम्हाला लोन सुद्धा या योजनेअंतर्गत भेटतं आणि त्याचा अत्यंत कमी व्याजदर आहे. त्यानंतर जर तुम्ही ऍडव्हान्स ट्रेनिंग घेतली 15 दिवसाची तर तुम्हाला 3 लाखापर्यंत सुद्धा लाभ भेटतो. तर इतकी छान योजना सरकारने राबवली आहे पीएम विश्वकर्मा योजना. यासाठी सगळ्या जेवढ्या काही महिला पुरुष जेवढे काही प्रवर्ग आहेत तेवढ्या सगळ्यांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. या योजनेची लोकांना माहिती नसल्यामुळे, लोकांना भीती असल्यामुळे लोकांनी फॉर्म भरला नाही. महिलांच्या मनामध्ये प्रश्न होते की मी शिलाई मशीनच मला चालता येते, त्याच्यामुळे मी शिलाई मशीनच भरते आणि शिलाई मशीनचे भरपूर सारे फॉर्म आल्यामुळं ही तो शिलाई मशीनचा त्यांनी बंद केला तो ट्रेड, पण बाकी ट्रेड चालू आहे. पण महिलांच्या मनामध्ये प्रश्न आहे, बाकी मला ट्रेड येत नाही, मला बावली बनवता येत नाही, मला माठ बनवता येत नाही, मग मी फॉर्म कसा भरू? तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त फॉर्म भरा, बाकी सगळं काही जे प्रशिक्षण आहे ते ते करून घेतात आणि तुम्हाला 500 रुपये रोज प्रमाणे पैसे सुद्धा देतात आणि 15,000 रुपयाचं कुपन पण भेटतं. एवढा सगळा लाभ तुम्हाला भेटतोय पीएम विश्वकर्मा योजना. एवढ्या छान योजना शासनाने सुरू केल्या आहेत. तर नक्की सगळ्या महिलांना, सगळ्या पुरुषांना विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही पीएम विश्वकर्माचा फॉर्म भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. अधिक अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काही प्रश्न असेल तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून या योजनेची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.